ती रोज स्टेशनवर उभी असायची. एका हातात पोते, दुसऱ्या हातात एक डबा. कोणासाठी विचारलं तर म्हणायची, माझा बाळ आहे ना ऑफिसमध्ये, त्याला डबा द्यायचा असतो. पण त्या स्टेशनवर रोज रेल्वे यायच्या, माणसं उतरायची चढायची, पण तिचं बाळ मात्र कधीच दिसायचं नाही. कधी तुम्ही पाहिलंय एक आई रोज पाच वाजता डबा घेऊन वाट बघताना? नाही पाहिलं असेल, पण आज तुम्हाला ती भेटेल एका अशा गोष्टीत जी मनाला हलवून टाकेल. ती रोज स्टेशनवर उभी असायची. एका हातात पोते, दुसऱ्या हातात एक डबा. कोणासाठी विचारलं तर म्हणायची, माझा बाळ आहे ना ऑफिसमध्ये, त्याला डबा द्यायचा असतो. पण त्या स्टेशनवर रोज ट्रेन यायच्या, माणसं उतरायची चढायची, पण तिचं बाळ मात्र कधीच दिसायचं नाही. तिला पाहून काही लोक चिडवायचे, अहो वहिनी, आज पण डबा विसरला का तुमचं बाळ? काही जण हसायचे, काही हळहळायचे, पण ती मात्र रोज यायची. त्या वृद्ध आईचं नाव होतं शारदाताई. तिचा मुलगा अमोल मुंबईतल्या एका छोट्या कंपनीत काम करत होता. तो दररोज सकाळी निघताना म्हणायचा, आई, जर मी डबा विसरलो तर स्टेशनवर घेऊन ये बरं. आणि एक दिवस तो खरोखर डबा विसरून गेला. ती डबा घेऊन आली, पण अमोल आला नाही. दुसऱ्या दिवशी पुन्हा तीच गोष्ट. तिसऱ्या दिवशीही नाही आला. आणि मग दररोज ती यायला लागली, कारण ती म्हणायची, तो आज येईन, तो म्हणाला होता ना मी विसरलो तर तू घेऊन ये. आता संध्याकाळ झाली की ती आपोआप स्टेशनवर यायची. शर्टात डबा गुंडाळलेला, हातात एक जुनी चप्पल, डोळ्यात वाट बघण्याचा एकच प्रश्न. आणि एक दिवस प्लॅटफॉर्मवर एक पोलीस आला. त्याने विचारलं, आई, तू दररोज कोणाची वाट बघतेस? तिने उत्तर दिलं, माझा अमोल आहे ना ऑफिसमध्ये, खूप काम असतं त्याला. पण मी डबा आणते. तो म्हणाला होता विसरलं तर दे आणून. पोलीस हळूहळू बोलला, आई, अमोल गेलाय त्या ट्रेन अपघातात, पाच वर्षापूर्वीच. आई थांबते, डब्याकडे पाहते आणि खाली बसते. तिने काहीच उत्तर दिलं नाही. डोळ्यात पाणी आलं, पण शब्द नव्हते. त्या दिवशी ती शारदा आई शेवटची वेळ स्टेशनवर आली आणि गप्प बसली. तिचं बाळ खरंच विसरलं नव्हतं. त्याची आठवण मात्र तिने रोज जपली होती, डब्यात बंद करून. आई कधी विसरत नाही, आपण विसरतो. पण आईचं प्रेम ते फक्त असतं, न सांगता, न थांबता. कधी वेळ मिळाल्यास आईला एक फोन करा, कारण ती अजूनही वाट बघते एका डब्यासारखी. आईच्या आठवणीचं डबं कधीच रिकामं होत नाही. व्हिडिओ आवडला तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आईसाठी एक हार्ट कमेंटमध्ये ठेवा.